संजय राऊत हे महाराष्ट्राच्या राजकारणातले खरकटलेले व्यक्तिमत्व आहे. राहुल गांधी, शरद पवार यांच्या खरकट्यावर जगण्याची त्यांना सवय आहे. संजय राऊतला मानसिक आजारावर उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत देऊ. ज्योती वाघमारे.
संजय राऊत मुख्यमंत्र्यांना भरकटलेले म्हणतात, पण स्वतः संजय राऊत हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं खरकटलेलं व्यक्तिमत्व आहे. कधी शरद पवारांच्या तर कधी राहुल गांधींच्या खरकट्यावर जगण्याची त्यांना सवय झालेली आहे. आणि खरा मानसिक आजार तर संजय राऊतांना झालेला आहे आणि त्यामुळं त्यांच्या मानसिक आजारावर उपचार करण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून आम्ही त्यांना मदत उपलब्ध करून देऊ.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.